अवघ्या 15 वर्षाच्या मुलाने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली आहे. ही घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड शहरातील एका 15 वर्षाच्या मुलानं गळफास घेऊन आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली आहे. जामखेड शहरातील बराटे वस्ती येथील शिवम बोराटे या 9वीत शिकणाऱ्या 15 वर्षाच्या विद्यार्थ्यानं आपल्या राहत्या घरात गळफास घेतला. मात्र त्यानं ही आत्महत्या का केली हे समजू शकलं नाहीये. तर या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिवम बोराटे हा 25 जून रोजी सकाळी आपल्या किराणा दुकानात बसला होता. त्यानंतर शाळेची वेळ झाल्याने त्याच्या आईने घरातून दुकानात आली आणि त्याला शाळेत जाण्यासाठी तयारी कर असं म्हणून घरी जाण्यास सांगितलं. त्यानंतर तो दुसऱ्या मजल्यावरील आपल्या घरी गेला आणि सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास दोरीच्या साह्यानं गळफास घेत आत्महत्या केली. शिवम याने ही आत्महत्या का केली हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाहीये. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahmednagar.